आहे आणि तसं वातावरण तुम्ही निर्माण केलेलं आहे कसं वाटे ही निवडणूक तुम्हाला किती सोपी आहे काटेकी टक्कर होईल का एकाची निवडणूक मारून घ्या मी म्हणजे कर्नाड जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ह्या ही निवडणूक जी होणार आहे ती शंभर टक्के काटेकी टक्कर होईल कारण की समोरचा जो उमेदवार आहे हा आमच्या माहितीनुसार आज आलेल्या माहितीनुसार तो मंत्र्यांचा मुलगा असू शकतो त्यामुळं ह्या ठिकाणी रुबार तो जर उभा राहिला की नक्कीच साठी की टक्कर होईल परंतु ह्या निवडणुकीमध्ये मी शंभर टक्के जनतेच्या विश्वासावर सांगू शकतो की ह्या निवडणुकीमध्ये समोर कोणीही विरोधक असू दे त्याला आम्ही पाडल्याशिवाय ह्या ठिकाणी राहणार नाही आहोत कशावर आम्ही त्यालाच विविध धरलं आहे कारण की स्टेटस असतील किंवा त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते असतील किंवा त्यांची जी काही अनेक लोक असतील त्यांनी सांगितलं ह्या मतदारसंघात तोच उभा राहील आणि माझी प्रामाणिक इच्छा आहे की जर लढायचंच असेल तर चांगल्याच माणसासमोर लढायला पाहिजे आणि जर त्यांनी लढ निवडणूक लढवायची इच्छा व्यक्त केली तर त्यांचं स्वागत आहे ह्या मतदारसंघात ह्या मतदारसंघात त्यांनी यावं निवडणूक लढवावी आणि स्वतःचा पराभव करून घ्यावा एवढीच आमची अपेक्षा आहे म्हणजे तुमचं चॅलेंज आहे तर शंभर टक्के कोणाला विकास बाभावले यांना मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो आहे की त्यांनी विनिरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये निवडणूक लढावी लढण्यासाठी यावं आणि ह्या मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढून त्यांना जे काही आम्हाच्या विरोधात जे काही करायचे ते ह्या मतदारसंघात येऊन करावं हो। कारण की मी चार वर्षापूर्वी त्यांच्या एका पक्षाच्या पदाधिकाऱ्याला सांगितलं होतं की असे भानगडी टँकटे बिटणे करण्यापेक्षा लोकशाहीमध्ये निवडणुकीमध्ये पराभव करून दाखवा जर का पराभव झाला तो आम्ही स्वीकारू जनतेचा जो कौल असतो तो आम्ही स्वीकारू परंतु ह्या मतदारसंघातली जनता अतिशय शून्य आहे आणि ह्या मतदारसंघातली जनता ही आमच्या पाठीशी राहील आई झोलाई देवीचा आशीर्वाद हा सोमनाथ ओझरडेच्या पाठीशी राहील एवढं मला या ठिकाणी वाटतंय म्हणजे विकास बघायला तुम्ही डायरेक्टली ओपनली चॅलेंज देत आहे चॅलेंज म्हणण्यापेक्षा आम्ही जनतेच्या विश्वासावर त्यांना सांगतोय की तुम्ही ह्या मतदारसंघामध्ये निवडणूक लढून जिंकून दाखवा आणखी ह्या मतदारसंघात आम्ही काम केलंय ग्राउंड लेवलला काम केलंय मतदारसंघातलं असं कुठलं घर नाही अशी कुठली वाडी नाही असं कुठलं गाव नसेल की त्या गावामध्ये सोमनाथ दुर्गेडे गेला नाही त्या ठिकाणी काही काम केलं नाही प्रत्येक गावातल्या प्रत्येक घरामध्ये सोमनाथ दुर्टे आणि ते जे काही पोचले ते वडिलांच्या मेलवानीवरती आहे आणि आम्ही पोचलो की हे वैयक्तिक स्वरूपात गेलेलो आहोत त्यामुळं त्यांनी या मतदारसंघात उभं राहण्याची अपेक्षा व्यक्त केली तर आम्हाला हरकत नाही त्यांनी उभं राहोल परंतु ह्या ठिकाणी त्यांचा पराभव झाल्यानंतर जे काही होईल ते तुम्हाला सगळं दिसेल आम्ही जनतेच्या विश्वासावर सांगतोय जनता आमच्या पार्टीची आहे आई झोना देवीचा आशीर्वाद आहे आई जन्मी देवीचा आशीर्वाद आहे जाकमतेचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे त्यामुळे आम्हाला खात्री आहे की या ठिकाणी या मतदारसंघामध्ये लालबाग साहेबांचा आशीर्वाद आहे आम्ही या सगळ्या निवडणुका आजपर्यंत जे मानामाने वाटले मी ग्रामपंचायत शेरगावची निवडणूक लढवली एकदा जिंकून आलो एकदा विनिरोध आलो जे जे आमच्या मनाला वाटलंय ते ते आजपर्यंत घडत गेले आणि चांगलंच घडतय आणि त्यामुळे आम्हाला खात्री आहे की याबद्दल सांगा आम्ही शंभर टक्के विजय होऊ नुसते विजय होऊ नये खूप चांगल्या फरकाने विजय होऊ जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर आता एक स्वर्गर सिंगची डिजिटल वृत्तवाहिनी स्वरग लाईव्ह